जम्मू काश्मीरमधील बैसरण खोऱ्यात झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे भारतात खळबळ माजली. अर्थातच त्यानंतर केंद्र सरकारने पाकिस्तान विरोधात कठोर भूमिका घेत अनेक महत्त्वाचे निर्णय जाहीर केले. पण भारताने हे निर्णय घेतल्यानंतर पाकिस्तान सरकारचं चांगलंच टेन्शन वाढलेलं दिसतंय. म्हणून या पार्श्वभूमीवर पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी राष्ट्रीय सुरक्षा समितीची आपत्कालीन बैठक बोलावली. या बैठकीत भारतावर आंतरराष्ट्रीय कायदा आणि संयुक्त राष्ट्राच्या ठरावाचे उल्लंघन केल्याचा आरोप करण्यात आला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिमला करार स्थगित केल्याचं जाहीर केलं गेलं. आता या घटनेनं केवळ द्विपक्षीय संबंधच नाही तर संपूर्ण उपखंडातील स्थैर्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पण भारतानं जे निर्णय घेतले ते कुठे ना कुठे अत्यंत गरजेचे होते. पण आता पाकिस्तानच्या शिमला करारावरून भारताला भीती दाखवण्याचा प्रयत्न करतंय. तो शिमला करार भारतासाठी किती महत्त्वाचा आहे, काय आहे याचा इतिहास आणि संदर्भात पुढे काय होऊ शकतं, कोणत्या अडचणी निर्माण होऊ शकतात, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. जम्मू काश्मीरमधील पहलगामच्या बैसरण खोऱ्यात झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देश हादरून गेला. त्यानंतर केंद्र सरकारने पाकिस्तानविरुद्ध अनेक मोठे निर्णय घेतले आहेत. त्यानुसार पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारताने सिंधू पाणी कराराला स्थगिती देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला. इतरही काही निर्णय घेतले, पण पाकिस्तानला सगळ्यात जिवारी लागणारा निर्णय हा सिंधू पाणी करार होता. आता त्याला स्थगिती दिल्यानंतर प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानने एकामागून एक पावलं उचलली आहेत. त्यामध्ये वाघा सीमा बंद करणं, सार्क विजा सुविधा स्थगित करणं आणि भारतीय विमानांसाठी हवाई क्षेत्र बंद करणं यासारख्या निर्णयांचा समावेश आहे. विशेष म्हणजे पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी गुरुवारी एन एन सीची म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा समितीची आपत्कालीन बैठक बोलावली. यावेळी त्यांनी भारताने आंतरराष्ट्रीय कायदा आणि संयुक्त राष्ट्रांच्या ठरावांचं उल्लंघन केल्याचा आरोप केला आणि शिमला करार स्थगित केला. शिमला करारासह भारतासोबतचे सर्व द्विपक्षीय करार स्थगित केले जाऊ शकतात असं दिसतंय. आता पाकिस्तानच्या या धमकीनंतर शिमला करार पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरला आहे. शिमला करारबद्दल महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या युद्धानंतर शांतता प्रस्थापित करण्यासाठी एकोणीसशे बहात्तर मध्ये यावर सही करण्यात आली होती. पण शिमला करार म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय आहे, असे प्रश्न देखील नव्याने विचारले जात आहेत. तर एकोणीसशे बहात्तर मध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये पूर्व पाकिस्तानच्या म्हणजेच आताच्या बांगलादेशच्या स्वातंत्र्यासाठी युद्ध झालं होतं. पाकिस्तानी सैन्याने पूर्व पाकिस्तानमध्ये प्रचंड अत्याचार केले होते. त्यामुळे लाखो लोक आश्रय घेण्यासाठी भारतात आले. त्याला प्रतिसाद देत उत्तर म्हणून भारताने हस्तक्षेप केला आणि पाकिस्तानविरुद्ध लष्करी कारवाई सुरू केली. अर्थातच हे युद्ध भारताच्या विजयाने संपलं होतं. त्यामध्ये पाकिस्तानी सैन्याच्या जवळपास त्र्याण्णव हजार सैनिकांनी भारतीय सैन्यासमोर आपले हत्यार टाकले होते. त्या युद्धानंतर बांगलादेश नावाच्या एका नव्या देशाची निर्मिती झाली. जागतिक नकाशावर एक नवा देश दिसायला लागला. तसं पाहायला गेलं तर सगळ्या घडामोडी झाल्यानंतर भारत देश हा पाकिस्तानवर मोठ्या प्रमाणात कठोर अटी लादू शकत होता. पण शांतताप्रिय आपल्या देशाने तसं न करता शांतता आणि स्थैर्याला आपण महत्त्व दिलं आणि हाच विचार समोर ठेवून आपण पाकिस्तानला चर्चेसाठी बोलावलं आणि शिमला करार आकार घ्यायला लागला.
पुढे दोन जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी भारतातल्या शिमला शहरात शिमला करारावर स्वाक्षरी झाली. या करारावर भारताच्या वतीने तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानच्या वतीने झुल्फिकार अली भुट्टो यांनी स्वाक्षरी केली होती. विशेष म्हणजे हा करार करण्यासाठी झुल्फिकार भुट्टो अठ्ठावीस जून एकोणीसशे बहात्तर रोजी त्यांची मुलगी आणि शेजारच्या देशाच्या तत्कालीन पंतप्रधान बेनझीर भुट्टो यांच्यासोबत शिमला येथे पोहोचले होते. तर यातील एक वेगळी गंमत अशी होती की हा तोच भुट्टो होता ज्यानं गवताची भाकर खावी लागली तरी चालेल, पण हजार वर्ष भारताची युद्ध लढण्याची शपथ घेतली होती. असो, आता हा जो करार करण्यात आला होता तो एकोणीसशे एकाहत्तरला जे युद्ध झालं होतं त्या युद्धानंतरची परिस्थिती सोडवण्यासाठी नव्हता, तर भविष्यात या दोन्ही देशांचे संबंध सुधारवण्यासाठी आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी एक प्रयत्न केला गेला होता. आता शिमला करार नेमका होता तरी काय आणि त्याच्या अटी आणि तरतुदी काय होत्या ते समजावून घेऊ. शिमला करारात अनेक महत्त्वाच्या मुद्द्यावर सहमती झाली. त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे असे होते की द्विपक्षीयतेचे तत्व, म्हणजे यामध्ये भारत आणि पाकिस्तानने सहमतीने असं ठरवलं होतं की सगळे वाद परस्पर संवादाच्या माध्यमातून सोडवले जातील. म्हणजे संयुक्त राष्ट्र, अमेरिका किंवा इतर कोणत्याही बाह्य शक्तीसारखा कोणत्याही तिसऱ्या देशाची मध्यस्थी नाकारण्यात आली होती. अर्थात हा भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय होता. त्याचं कारण म्हणजे त्याआधी पाकिस्तानने वारंवार आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवर काश्मीरचा मुद्दा उपस्थित करण्याचा प्रयत्न केला गेला होता. यातला दुसरा मुद्दा म्हणजे बळाचा वापर टाळायचा. म्हणजे या दोन्ही देशांनी एकमेकांविरुद्ध हिंसाचार किंवा लष्करी बळाचा वापर न करता सगळ्या समस्या शांततेच्या मार्गाने सोडवतील अशी प्रतिज्ञा केली होती. तर पुढचा मुद्दा म्हणजे नियंत्रण रेषेची म्हणजे एल ओ सीची पुनर्स्थापना. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर जी परिस्थिती निर्माण झाली होती त्यानुसार एक नवीन नियंत्रण रेषा निश्चित करण्यात आली, जी दोन्ही देशांनी मान्य केली. ही तीच नियंत्रण रेषा आहे जी आजही भारत आणि पाकिस्तानची बॉर्डर आहे. आता यातला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्यानुसार भारताने कोणत्याही अतिरिक्त अटींशिवाय सुमारे त्र्याण्णव हजार पाकिस्तानी युद्धकैद्यांची सुटका केली. यासोबतच युद्धादरम्यान भारताने ताब्यात घेतलेल्या बहुतेक जमिनीही पाकिस्तानला परत केल्या. आता हे तीन चार मुद्दे जर आपण पाहिले तर या कराराची व्याप्ती आणि मर्यादा आपल्या लक्षात येतात. शिमला कराराच्या माध्यमातून भारतानं काश्मीर हा द्विपक्षीय मुद्दा असल्याचं घोषित केलं. याचा अर्थ असा होता की पाकिस्तान संयुक्त राष्ट्र किंवा कोणत्याही तिसऱ्या देशाकडून मध्यस्थीची अपेक्षा करू शकत नाही. आता साहजिकच त्या युद्धात पाकिस्तानचा पराभव झाला, त्यांच्या सैनिकांनी शरणागती पत्करली. तर दुसऱ्या बाजूला शांततेची भूमिका घेऊन दोन्ही देशातले संबंध चांगले व्हावे यासाठी प्रयत्न केल्यामुळे आंतरराष्ट्रीय राजकारणात भारताची प्रतिमा अधिकाधिक मजबूत झाली. त्यानंतर अनेकदा पाकिस्तानने काश्मीरचा मुद्दा आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा फायदा झाला नाही, कारण शिमला करारामुळे हा विषय दोन्ही देशांच्या चर्चेत पुरताच मर्यादित राहिला. पण आता जर पाकिस्तानने शिमला करार रद्द केला तर द्विपक्षीय चर्चा पूर्णपणे थांबू शकते आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर तणाव देखील वाढू शकतो. म्हणजे या विषयासंदर्भात तिसरे देश मध्यस्थी होऊ पाहतील. अर्थात मध्यस्थी देशांच्या काही भूमिका दोन्ही देशांना स्वीकाराव्या लागतील. एकंदरीतच आंतरराष्ट्रीय पातळीवर दबावाचं राजकारण देखील पाहायला मिळू शकतं.
त्यासोबतच जर हा करार रद्द झाला तर दोन्ही देशांच्या सैन्य नियंत्रण रेषेवर अधिक आक्रमक होऊ शकतात. त्यामुळे युद्धाची स्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता तयार होऊ शकते. पण हा निर्णय घेण्यासाठी पाकिस्तान कोणता डाव खेळतोय ते पाहणं देखील तेवढंच गरजेचं आहे. अर्थात भारताने जे निर्णय घेतले त्या निर्णयासंदर्भात शिमला कराराला स्थगिती देऊन भारतावर दबाव तंत्र वापरण्याचा त्यांचा प्रयत्न असू शकतो, जेणेकरून भारतानं देखील सिंधू पाणी करारावरून स्थगिती हटवावी. तर दुसरा मुद्दा म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवरील सहानुभूती मिळवण्याचा हा एक देखील प्रयत्न असू शकतो. तर असे निर्णय घेतले तर आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताविरुद्ध भूमिका घेऊन स्वतःची प्रतिमा स्वच्छ करण्याचे त्यांचे प्रयत्न असतील. आता अशा वेळी शिमला करार भारताच्या दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा आहे, पण सोबतच दहशतवादाविरुद्ध कठोर भूमिका घेणे देखील तितकंच महत्त्वाचं असल्याने भारतापुढील देखील काही प्रश्न नव्याने उभे राहिले आहेत. अशा परिस्थितीत शांत राहून चतुराईने आंतरराष्ट्रीय राजकारण खेळून पाकिस्तानवर दबाव आणणं हा एक पर्याय असू शकतो. तर त्यांनी घेतलेल्या निर्णयाची पर्वा न करता आपली कठोर भूमिका कायम ठेवण्याचा एक मार्ग देखील भारतापुढे आहे. तसं पाहायला गेलं तर आंतरराष्ट्रीय राजकारणात पाकिस्तानपेक्षा भारताचा मोठा दरारा पाहायला मिळतो. त्यामुळे तिसऱ्या देशांची मध्यस्थी झाली तरी पारडं कुठे ना कुठे भारताचं जड राहील असं देखील बोलल्या जाते. पण काही देश पाकिस्तानला आतून मदत करून भारतावर दबाव टाकण्याचा देखील प्रयत्न करतील. त्यामुळे आता भारताचा पुढचा डाव काय असणार आहे हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. पण या संदर्भात भारताने नेमका काय निर्णय घ्यावा याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. आणि आमचं चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.